ओ, हे घ्या चहा. ओ, चहा घ्या.
हा.
चहा घ्या की. काय झालंय हो तुम्हाला?
कुठं काय? काय नाही.
एक महिना झाला मी बघायला लागलोय, तुम्ही तुमच्याच विचारात असताय, धड आमच्यासोबत नीट बोलत नाही. काय एवढं विचार करत असताय, कसलं टेन्शन आहे तुम्हाला?
अगं तुला बोललो नव्हतो का मध्ये, मी माझ्या मित्राला कर्ज काढून माझ्या नावावर दिलो पाच लाख रुपये. फोन पण उचलन झालाय आता. बँकेचे हप्ते सुद्धा मलाच भरायला लागायला लागलेत. टेन्शन येते का मला. पैसे देऊन पण काय एक दीड वर्ष झालं. कष्टाचे पैसे आहेत का ते.
आता बोललं तर तुम्हाला राग येईल. एवढे दिवस झाले त्याला कर्ज काढून तुम्ही दिले पैसे, मला सांगितलं तर काय हो? आत्ता महिना झाला, पाक गळ्यापर्यंत आल्यानंतर मला सांगितलंय तुम्ही.
त्यावेळी तुला सांगितलं असतो तर तू देऊ दिली नसतीस का sarika. आणि त्यावेळी त्याला खरंच लय अडचण होती ग. आणि जवळचा मित्र होता, एक दोन महिन्यात परत देतो पण म्हटला होता. आणि आता मी अडचणीच्या वेळेला पैसे मागतोय तर फोन पण उचलना आणि टाळाटाळ करायला लागलाय.
अहो, तुमच्या मित्राच्या लईच जीवावर बेतला असता ना तर मी द्याच म्हटलो असतो. बाकीच्या कुठल्या पण गोष्टीसाठी कुणी कितीही तोंड वाकडं केलं ना तर पैसे असं द्यायचं नसत्यात हो. कसं कळत नाही की हे पुरुष का नाही म्हणून मागं पडतात आणि आम्ही बायका बोलतोय की नाही म्हणून आमचं तोंड दिसतात. आता तुम्ही पैसे दिले, आता वर्ष होत आलं, त्याचा हप्ता सुद्धा तुम्ही भरताय. आपल्या संसारातलं सगळं पैसे तिकडं जातात, त्या घराचा आपल्या हप्ता, त्या मोबाईलचा हप्ता, सगळं जाऊन का नाही आता ते बरेच भर त्यांचा आणि हप्ता भरताय. सात आठ हजार रुपये घरात त्या हातात उरतात, त्याच्यात संसार कसा करायचा हो? जे काय होते की नाही नवऱ्याच्या बाबतीत, त्या परिस्थितीत सगळ्यात तोंड द्यायला बायकोलाच लागत असते. म्हणून बायको नवऱ्याला प्रत्येक ठिकाणी अडवत असते. ह्याचा अर्थ असा नसतोय की बायका बाद असत्यात. सगळ्यांना असं वाटतंय की बायको कान भरत्या, बायको शिकवत्या, पण जी बायको नवऱ्याला उलट ही सांगत असत्या की नाही तर बाबा ते कुठं तर अडकू नये जाऊन कुठं तरी की नाही, म्हणून ती आधीच सावध करत असत्या. कधी कळणार आहे कुणास ठाऊक. आता काय होणार आहे सांगू काय? पैसे मागायला गेलात तरी तुम्ही वाईट, पैसे देऊन सुद्धा तुम्हीच वाईट. मग ती मैत्री पण तुटणार, ते पैसे पण धड नीट फुल पूर्ण मिळतील का नाही माहित नाही. कशाला तुम्हाला खरं सांगू काय, मी किती वेळा सांगितलं तुम्हाला पैशाचा व्यवहार कुणासोबत करत जाऊ नका. नाती ते तुटत्यात ते तुटत्यात, पैसे पण जात्यात ते जात्यात. काय हे बघा, जे झालं ते झालं, आता असू दे. ऐका, फक्त आता एक सांगते, तुम्ही त्यांच्याशी बोला, काय करा, पैसे हळूहळू करून काढून घ्या, पण तुम्ही ते टेन्शन घेऊ नका. कारण तुम्ही टेन्शन घेऊन जर तुम्हाला काय झालं तर आम्ही काय करू? असू दे, काय कसं तरी काढायला येतील दिवस, मी आहे तुमच्यासोबत. आणि आता इथनं पुढे कोणासोबत व्यवहार करताना किंवा काय करताना मला सांगा, माझ्या माघारी काय व्यवहार करू नका.
आता कशाला कोणासोबत पैशाचा व्यवहार करतोय. चांगली अद्दल घडली मला. तू तू ह्याच्यावर लय काय विचार करू नकोस, मी नाही टेन्शन घेत.
हम्म.